100 वर्षाहून मोठी परंपरा असलेल्या महाराष्ट्रातील गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात आला असून गणेशोत्सवात यावर्षीपासून शासन थेट सहभागी होऊन हा महोत्सव राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्यासाठी तसंच राज्यात गणेशोत्सवात होणाऱ्या विविध कार्यक्रमांची रूपरेषा आज सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात जाहीर केली. दहीहंडी खेळातल्या गोविंदांचा विमा उतरवला जाईल अशी घोषणा क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज विधानसभेत केली. राज्यात 1.5 लाख गोविंदा आहेत, या सर्वांचा विमा उतरवला जाईल असं भरणे यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव बदलून ईश्वरपूर असं करण्याची शिफारस केंद्र सरकारकडे करण्यात येत असल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी एका निवेदनाद्वारे सभागृहात दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार असलेला रायगड किल्ला ज्या निजामपूर ग्रामपंचायतीत येतो तिचं नाव बदलून रायगडवाडी असं करण्यात आल्याची घोषणा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केली.